आज बघा या महाराष्ट्रातला मराठा समाज शांततेच्या माध्यमातून आंदोलन करू राहिला आज या महाराष्ट्रात बघा मराठा समाजानं महाराष्ट्र बनची हाकपण दिली तरी या महाराष्ट्रातलं वातावरण शांत आहे कारण मराठा समाज त्यांच्या आरक्षणासाठी आज शांत आहे जर या सरकारनं या अधिवेशनामध्ये मराठा समाजाला टिकणारं जर आरक्षण नाही दिलं तर येणाऱ्या काळामध्ये हा महाराष्ट्र शांत राहणार नाही ना ना या महाराष्ट्रात मराठा समाजाच्या वतीनं नक्कीच या ठिकाणी उद्रेक झाल्याशिवाय राहणार नाही आज मराठा क्रांती ठोक मोर्चाच्या वतीने आम्ही या ठिकाणी मराठा आरक्षणाचं या ठिकाणी पॉवर प्रेझेंटेशन सन्मान्य ज्येष्ठ अभ्यासक राजेंद्र दाते पाटील यांच्या वतीने या ठिकाणी आम्ही या ठिकाणी आरक्षणाचं पॉवर प्रेझेंटेशन या ठिकाणी आयोजित केलेलं आहे हा दुसरा विषय आज या महाराष्ट्रामध्ये मा ते छगन भुजबळ आणि प्रकाश शेंडगे मराठा आणि ओबीसी वाद लावण्याचा या ठिकाणी प्रयत्न करत आहे आणि मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री अजिबात त्या छगन भुजबळ लौकर या ठिकाणी काही बोलत नाही आहे त्याचा राजीनामा या ठिकाणी घेत नाही त्यामुळं मराठा क्रांती ठोक मोर्चाची मागणी आहे की लवकरात लवकर या छगन भुजबळची या ठिकाणी तुम्ही हकालपट्टी करा नसता येणाऱ्या काळामध्ये या सरकारच्या विरोधात आणि विशेषतः छगन भुजबळला आम्ही या ठिकाणी येणाऱ्या काळात जर तो मराठा समाजाबद्दल प्रकाश शेंडगे आणि छगन भुजबळ यांनी जर शब्द काढले तर यांना येणाऱ्या काळात महाराष्ट्रात मराठा क्रांती ठोकमोर्चा याला फिरून देणार नाही कसं आहे जरांगे पाटलांची मागणी काय सरसकट या महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला कुणबीचे प्रमाणपत्र द्या काय हे सरकार मराठा समाजाला खरं सरसकट कुणबीचे प्रमाणपत्र देणार आहेत का हा आमचा प्रश्न आहे काय जर सरसगट जर कुणबीचे प्रमाणपत्र देणार असं आणि टिकणार टिकणार म्हणजे काय आम्ही का आज हे उद्या आम्हाला या ठिकाणी कुणबीचे प्रमाणपत्र देतील आणि उद्या जर नाही टिकला मग त्याचा त्याला जबाबदार कोण राहणार त्यामुळे हे सरकारला आमची विनंती आहे की आम्हाला या ठिकाणी तुम्ही टिकणारं आरक्षण द्या जेणेकरून ते मराठा समाजाला फायदेशीर राहील आणि दुसरा विषय राहिला जरांगे पाटलांचा जर कुणबीचं जा प्रमाणपत्र जर सरसगट देत असेल तर नक्कीच लौकर, या ठिकाणी मराठा या ठिकाणी आनंद आहे त्याचं पण आम्ही या ठिकाणी स्वागत करू सरकारला मराठा क्रांती ठोक मोर्चाच्या वतीन हेच आव्हान राहणार आहे की लवकरात लवकर तुम्ही मराठा समाजाला आरक्षण द्या जर जारांगी पाटलाला जर काही झालं ना तर नक्कीच या काही आमदाराला या काही खासदाराला मी या महाराष्ट्रात फिरून देणार नाही दुसरा विषय धारांगे पाटलाला पण आमची या ठिकाणी विनंती आहे की तुम्ही पण या ठिकाणी समाजाचा विचार करून या ठिकाणी उपोषण या ठिकाणी मागं घ्या आणि कायदेशीर आपण या ठिकाणी या सरकारला कशा पद्धतीने वठणीवर राहण्याचं त्यासाठी आपण लढा लढू मराठा क्रांती ठोक मोर्चा या ठिकाणी त्यांच्या या ठिकाणी पाठीमागं खंबीरपणे उभारे